आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. जळगाव परिमंडळ स्तरीय विद्युत कर्मचारी मेळावा धुळ्यात उत्साहात संपन्न. महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटना तथा जळगाव परिमंडळ स्तरीय कर्मचाऱ्यांचा मेळावा व नूतन केंद्रीय कार्यकारिणीचा सत्कार सोहळा शनिवारी सत्तावीस एप्रिल रोजी धुळे शहरातील वाडीभोकर रोडवरील पद्मश्री टॉवर येथे मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे उद्घाटन स्वातंत्र्य मजदूर युनियनचे राष्ट्रीय अध्यक्ष जयेश पाटील यांच्या हस्ते झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर संजय घोडके, अध्यक्ष महाविकास संघटना होते. प्रमुख मार्गदर्शक म्हणून विधी सल्लागार नरेंद्र चारोळे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. प्रमुख अतिथी म्हणून महावितरणचे जळगाव परिमंडळाचे मुख्य अभियंता इब्राहिम मुलानी, धुळे मंडळाचे अधीक्षक अभियंता नीरज वैरागडे, जळगाव मंडळाचे अधीक्षक अभियंता अनिल महाजन तसेच नंदुरबार मंडळाचे अधीक्षक अभियंता अनिल बोरसे यांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमात नूतन केंद्रीय कार्यकारिणीतील सत्कार मूर्तींचा गौरव करण्यात आला. यामध्ये सरचिटणीस संजय मोरे, सल्लागार प्रेमचंद मोरे, कार्याध्यक्ष सूर्यकांत जनबंधू, उपसरचिटणीस मिलिंद खंदारे, मुख्य संघटक दयानंद हाडके तसेच नवनाथ पोटभरे, राज्य उत्पादन उपाध्यक्ष सीताराम बोरसे आणि सल्लागार जाधव यांचा सत्कार करण्यात आला.
या ठिकाणी आता.
या कार्यक्रमाचे आयोजन अनिल वाघ, शांताराम सोनवणे, राजेंद्र महाले, नितीन रामकुवर, यशराज हंबर्डेकर, भाऊराव मोरे व व्ही डी पाटील यांनी केले होते. कार्यक्रमाला विद्युत विभागातील अनेक अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
म्हणून मी मंडळात रुजू झालो आणि त्याच दिवसापासून संघटनेचा सक्रिय सभासद आहे. आजतागायत कुठल्याही संघटनेत न जाता एकनिष्ठ राहण्याची जी प्रेरणा मिळाली त्या प्रेरणेतूनच आपण इथपर्यंतचा प्रवास करू शकलो. संघटनेच्या कामासाठी साहेबांचा जो फॉलोअप असतो, तुमच्या सर्कलमध्ये काय चालू आहे, तुमच्या झोनमध्ये काय चालू आहे, तुमच्या विभागामध्ये काय चालू आहे, सभासद संख्या का वाढत नाही, कायमस्वरूपी पाटील साहेब फॉलोअप घेत असतात आणि त्याच प्रेरणातून आपण सर्वजण काम करत असतो. संघटनेचं काम करत असताना किती सर्वसामान्य सभासदांच्या काही अडचणी असतील त्या मुख्य कार्यालय पातळीवरच्या असोत, झोन पातळीवरच्या असोत, सर्कल पातळीवरच्या असोत, विभागीय पातळीवरच्या असोत, मागासवर्गीय संघटना ते प्रश्न सोडवल्याशिवाय मागे हटत नाही. आणि एकमेव संघटना अशी आहे की वर्ग चार पासून तर वर्ग एक पर्यंत या सर्व केडरचं प्रतिनिधित्व करते. मध्यंतरीच्या काळामध्ये एक केडरवाईज संघटना उदयास आल्या आणि त्यांनी संघटनेत बऱ्याच दुफळ्या तयार करायचा प्रयत्न केला. पण मी आमच्या तंत्रज्ञ बांधवांना सांगतो, एखादी संघटना तुम्हाला काहीतरी वेगळं करून देते या आविर्भावात राहू नका. कायदेशीरपणे ज्या बाजू मांडतील ते फक्त मागासवर्गीय संघटनाच मांडेल. आणि म्हणून कोणी काही सांगितलं, सध्या केडरवाद घालून बरेचसे अनुभव आम्हाला इथं ग्राउंड पातळीवर येत असतात, तसंच आम्ही त्यांना उत्तर सुद्धा देत असतो. परंतु मी आमच्या तंत्रज्ञ बांधवांना क्लास फोर, क्लास फोर मधून क्लास थ्री मध्ये घ्या असे बरेचसे मुद्दे विनाकारण चर्चेले जातात, पण त्याची मांडणी करताना कोणालाही करता येत नाही. आपले जे प्रश्न आहेत आपले मागासवर्गीय संघटना ते प्रश्न सोडवेल. आणि आणखी ज्यांना काही अडचणी असतील त्यांनी आपल्या पदाधिकाऱ्याकडे त्या अडचणी सांगायच्या, म्हणजे अडचणी आपोआप सुटतील. जास्त वेळ न घेता मी आपणास एवढंच सांगतो की संघटना वाढवणं कोणी एकदा पद एकटा पदाधिकारी वाढवू शकत नाही. म्हणून सभासदांना विनंती करतो मी की संघटना वाढीसाठी तुम्ही स्वतः प्रयत्न केले पाहिजेत. एका सभासदाने दोन दोन पाच पाच सभासद जरी आणले तरी सुद्धा आपलं संघटन फार मोठं होईल. जळगाव परिमंडळामध्ये जी उणीव होती ते बी डी जाधव साहेब असतील, यशराज हंबर्डीकर साहेब असतील, यांच्या रूपाने ते उणीव भरून काढलेले आहे आणि ते मूळ प्रवाहात आलेले आहेत. नंदुरबारमध्ये आपले एकदम स्ट्रॉंग फळी आहे. धुळ्यामध्ये आम्ही शंभर टक्के ती संख्या वाढवण्याचा प्रयत्न करू असं आश्वासन देतो आणि इथे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT Marathi NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.